नमस्कार लाडक्या बहिणींनो, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींना बघा खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. आजपासून 1500-1500 रुपये खटाखट लाडक्या बहिणींच्या खात्यात बॅलन्स तुम्ही आता चेक करा. बघा, काही काही लाडक्या बहिणींना आता मेसेज आलेला, काही काही लाडक्या बहिणींना अगोदर मेसेज आलेला असेल. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर 1500-1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने eKYC आणि अनिवार्य केले असून 18 नोव्हेंबरपर्यंत त्याचे आवाहन केलेलं आहे पूर्ण करण्याचं. तसेच पुढे बघा, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा लाडक्या ताईंनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर आजपासून 1500 रुपये खटाखट जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याबाबत बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्टवर ट्विट करून माहिती दिलेली आहे. पुढील 2 दिवस राज्यातील पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. बघा, म्हणजे 3 दिवस हे वितरण चालू असणार आहे, आजपासून पुढे 2 दिवस अजून. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की आजपासून 1500 रुपयाची रक्कम वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने पुढील 2 दिवस सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. सर्व महिलांनी KYC करावी. बघा, सर्व महिलांनी KYC करावी असेही आवाहन तटकरे यांनी केलेले आहे. अंतिम तारीख ही लवकरच जवळ येणार आहे. eKYC तुम्हाला करायची आहे. तर पुढे बघा ताईंनो, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता खात्यावर जमा कधी होणार याबाबत गेल्या काही दिवसांपासून राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये उत्सुकता होती. अखेर ती प्रतीक्षा संपलेली आहे आणि राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासूनच 1500-1500 रुपये वितरित केले आहेत, जमा केलेले आहेत. त्यामुळे सोमवारी याबाबत माहिती दिली होती आणि आजच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. बघा, लाभ अनेक अपात्र महिलांनीही काही पुरुषांनीही घेतलेला समोर आलेला आहे. बघा, या योजनेसाठी आता प्रत्येकाला eKYC करणं अनिवार्य असणार आहे. त्यामुळे यासाठी मंत्रालयाकडून ठराविक कालावधी देण्यात सुद्धा आलेला आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी बातमी आहे. जे मंत्री आहेत आदिती तटकरे बालविकास, महिला व बालविकास मंत्री यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत eKYC बाबत माहिती दिली. महाराष्ट्रातील माता बहिणींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ती वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून HTTP Ladki Bahin Yojana Maharashtra government या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरला eKYC पूर्ण करावी असे आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. बघा, यांनी पोस्टमध्ये सांगितलेलं आहे. तसेच तुम्हाला eKYC घरबसल्या कसं करता येऊ शकते ती माहिती मी देणार आहे. बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला eKYC करायची आहे लाडकी बहीण योजनेच्या गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर जाऊन. eKYCसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर कॅप्चा कोडमध्ये तिथं भरायचा आहे. आधार क्रमांक टाकून व्हेरिफिकेशन करा. मी सहमत आहे वर क्लिक करा. OTPवर क्लिक करा. मोबाईल नंबर OTP टाकून व्हेरिफिकेशन पण पूर्ण करा. तसेच पुढे बघा, 2 दिवस जे आहे ते वितरण सुरू असणार आहे. लाडक्या बहिणींचं वितरण जे आहे ते 2 दिवस सुरू असणार आहे. योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे आणि योजनेतील सर्व लाडक्या बहिणींना पटापट मेसेज आलेले आहेत आणि ज्या काही लाडक्या बहिणी अजून राहिलेल्या आहेत की त्यांना अजूनपर्यंत 1500 रुपये आलेले नाहीत, तर सर्वांना हे 1500 रुपये खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे पुढे 2 ते 3 दिवस हे वितरण सुरू राहणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना, ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत तर त्यांनासुद्धा हे पैसे लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व ताईंनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचं आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आणि ज्यांनी ज्यांनी eKYC केलेली नसेल तर त्यांनी पटापट eKYC करून ठेवा. लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये तुम्हाला आणि 18 नोव्हेंबरपर्यंत जी मुदत आहे, 18 नोव्हेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेची मुदत देण्यात आली आहे. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी जास्तीत जास्त घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.